ट्रॅक्टरला कारशी मागून धडक कार मधील पती पत्नी गंभीर जखमी सविस्तर उत्तर असे की दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री सात वाजेच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडी नसिक रिलायन्स पेट्रोल पंप समोर भीषण अपघात पुसाणे भरलेल्या ट्रॅक्टरला मागून भरगाव वेगात येणारी स्विफ्ट कार क्रमांक जी जे एकोणीस ए एम बहात्तर पंच्याऐंशी ही कार भरगाव वेगात पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरच्या मागच्या बाजूस धडकल्याने भीषण अपघात कारमधील दोन जण गंभीर जखमी तर कारचे मोठे नुकसान झाले आहे या अपघातात कारमधील चंदुलाल वसंत सोनवणे त्रेपन्न बेन चंदुलाल बावन हा अपघात रिलायन्स पंप समोर अपघात घडल्याची घटना घडली आहे या अपघातात कारमधील प्रवासी हे दोघेही कारमध्ये अडकले होते त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून रस्त्यावरचे अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा बर्शवणारी रुग्णवाहिका महाराज रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश यांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते परंतु भारती चंदुलाल सोनवणे या महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने विसरवाडी ग्रामीण एक रुग्णालयातून एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे धुळ्यावरून सुरत जात होते गाडी ट्रॅक्टर पुढून होत का तुम्ही मागे होते आम्ही मागे होतो ट्रॅक्टर पुढे फिरला गाडीला लागलाय फिरून गेला का ते असं काहीतरी सुरतला जात होते ना काय नाव तुमचं चंद्र सुनावणे મહારાષ્ટ્ર માસા ન્યૂઝ સાટી પ્રતિનિધિ યોગેશ ખેરના નંદુરબાર